नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या वैज्ञानिक माहितीपर गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत लाल काळी जादू, राजीव तांबे. आज सकाळपासून भक्त प्रल्हादाची आई म्हणजे माताजी शिवणकाम करत बसल्या होत्या. राक्षस महाराज हिरण्यकश्यपूंचा ठिकठिकाणी उसवलेला त्यांचा रंगीबेरंगी अंगरखा त्या शिवत बसल्या होत्या. त्यांच्या आजूबाजूला वेगवेगळ्या रंगांच्या दोऱ्यांची रिळं, सुया, रंगीत नाड्या आणि वेगवेगळ्या आकाराची रंगीबेरंगी बटणं पडली होती. माताजींच्या मदतीला जमरू राक्षस हात जोडून उभा होता. इतक्यात माताजींच्या लक्षात आलं की काळ्या रंगाचा दोरा तर संपलाय आणि शिवण तर भरपूर बाकी आहे आणि दोन दिवस दुकाने बंद असल्याने आता काळा दोरा कुठेही मिळणार नाही. म्हणजे झालीच की पंचायत. माताजींना कळे ना आता काय करावं. माताजींनी जमरूला विचारलं, अरे आता हा काळा दोरा कुठून आणावा, तू काही सांगशील का? कुठून तरी आणशील का? काहीतरी आयडिया करशील का? जमरूने फक्त ना ना करत मान हलवली. पण टुणकन उडी मारून जमरूने विचारलं, माताजी काळजी करू नका, माझ्याकडे काही आयडिया नाही, पण भक्त प्रल्हादाकडे काहीतरी आयडिया असणारच, मी विचारू का त्याला? माताजी काही बोलण्याआधीच जमरू पळाला प्रल्हादाकडे. भक्त प्रल्हाद आपल्या खोलीत पुस्तक वाचत बसला होता. जमरूने माताजींची अडचण भक्त प्रल्हादाला सांगितली. थोडासा विचार करून भक्त प्रल्हाद म्हणाला, काही हरकत नाही, मला सांग लाल रंगाच्या दोऱ्यांची किती रिळं शिल्लक आहेत, ती जेवढी असतील तेवढी घेऊन ये. जमरू भीत भीत म्हणाला, अहो भक्त प्रल्हाद, काळा दोरा संपलाय काळा, आणि तुम्ही मला सांगताय लाल दोरा घेऊन ये. अहो हे जर महाराजांना कळलं तर ते त्या लाल दोऱ्यानेच माझी मान आवळतील. अहो त्या काळ्या दोऱ्यासाठी काहीतरी आयडिया सांगा हो. प्रल्हाद म्हणाला, भिवू नकोस आणि वेड्या राक्षसासारखं काहीतरी बडबडू नकोस, मी सांगतो ते नीट ऐक. लाल रंगाच्या दोऱ्यांची असतील तेवढी रिळं, दोन ताजी पिवळी लिंब आणि एक सुरी पण घेऊन ये. आता जा धावत धावत आणि ये पळत पळत. तरी पण थरथरत जमरूने विचारलंच, त्या सुरीने तुम्ही मला काही करणार नाही ना? नाहीतर. प्रल्हाद थोडा आवाज चढवत ओरडला, तुला काळा दोरा हवाय ना, मग जा, मी सांगितलंय ते सगळं घेऊन ये. जमरू सुसाट पळाला. माताजींच्या खोलीत गेला आणि पाहतो तर काय, राक्षस महाराज हिरण्यकश्यपू शिंग कुरवाळत रागा रागाने फेऱ्या मारत होते. जमरूला पाहताच हिरण्यकश्यपू त्याच्या अंगावर धावूनच गेले आणि त्याची गचांडी धरून त्याला विचारलं, कुठे गेला होतास तडमडायला? काळा दोरा संपलाय माहित नाही तुला? आज जर हा माझा अंगरखा शिवून झाला नाही तर उद्या मी काय दरबारात उघडा वाघडा जाऊ काय? आता तुझी. जमरू महाराजांच्या पायावर कोसळत म्हणाला, महाराज थांबा थांबा, मी काळा दोरा आणायलाच गेलो होतो. मग डायनासोऱ्या, कुठे तो काळा दोरा?
म म महाराज, त्यासाठी मला लाल दोरा, पिवळी लिंब आणि सुऱ्या हव्या आहेत. अरे डबड्या डायनासोरा, लाल दोरे, पिवळी लिंब आणि सुऱ्या घेऊन काळे दोरे तयार होतात. तू काय मला चेंग्या चिंपांजी समजलास काय? लिंबासारखा पिळून काढीन तुला, थांब. असं म्हणत हिरण्यकश्यपूंनी तलवार उपसली. हिरण्यकश्यपूंना थांबवत माताजी हात जोडून म्हणाल्या, अहो थांबा थांबा, तो काय म्हणतोय ते आधी नीट ऐकून तर घ्या. कारण कारण काय? कारण तो आता बाळ प्रल्हादाकडून निरोप घेऊन आलाय. भक्त प्रल्हादाचं नाव ऐकताच हिरण्यकश्यपूंची सॉलिड सटकली. चला त्याच्याकडेच जाऊ, मी त्याला आता माझा राक्षसी इंगाच दाखवतो, चला सर्वजण. असं म्हणत हिरण्यकश्यपू प्रल्हादाच्या खोलीकडे तरातरा निघाले. हातात लाल दोऱ्यांची एकोणतीस रिळं घेऊन माताजी त्यांच्या पाठोपाठ निघाल्या. दोन्ही हातात ताजी पिवळी एकोणचाळीस लिंब आणि त्यावर एक सुरी घेऊन जमरू तुरुतुरू निघाला. भक्त प्रल्हाद आपल्या खोलीत शांतपणे पुस्तक वाचत बसला होता. अचानक आई, बाबा आणि जमरूची वरात आल्याने त्याची गडबडच झाली. माताजी भीत भीत म्हणाल्या, बाळ प्रल्हादा, तू सांगितल्याप्रमाणे लाल दोरे, ताजी लिंब आणि सुरी आणली आहे, पण तुला जर जमणार नसेल तर. माताजींना थांबवत आणि प्रल्हादाकडे दुर्लक्ष करत हिरण्यकश्यपू रागाने फणफणत म्हणाले, हे पहा, उद्या जर कुणी मला म्हणालं मला चार आंब्याची पानं आणि दोन जांभळं द्या, मी माकडाचा सिंह करून दाखवतो, तर असल्या भुसकट भुक्कड गोष्टींवर मी विश्वास ठेवत नाही. हे पण तसलंच काहीतरी आहे आणि असल्या लबाड लोकांना एकच शासन आहे. हिरण्यकश्यपूंनी तलवार उपसून काढली आणि हवेत फिरवली. इतक्यात प्रल्हादाने सुरी घेऊन लिंबू अर्ध कापलं, वरतून लाल दोरा लिंबात घातला आणि सावकाश खालून काढायला सुरुवात केली. हिरण्यकश्यपूंची तलवार हवेतच राहिली, कारण लिंबातून बाहेर पडणारा दोरा काळा कुळकुळीत होता. ही भयानक काळी जादू मी पाहू शकत नाही, असं म्हणत हिरण्यकश्यपू धूम पळाले. प्रल्हाद म्हणाला, आई, लाल रंग तयार करण्यासाठी ऑक्साईड वापरलं जातं आणि लिंबात असतं आम्ल. ऑक्साईड आणि आम्ल यांच्यात रासायनिक क्रिया झाल्याने दोरा काळा झाला. जमरू म्हणाला, हं, म्हणजे शेंदुरात जर लिंबू पिळलं तर तो काळा पडतो, तसंच ना? अगदी बरोबर. ही एक रासायनिक क्रिया आहे आणि ती कुणीही करू शकतं बरं. विज्ञानात जादू नाही, तर प्रत्येक जादू मागे विज्ञानच आहे. ही जुन्या भारतातली म्हण नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.